नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते चौधरवाडी या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो आपण पाहिलंच की बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक याच्या नावाने चिठ्ठी निघाली होती. तो नक्की पळाला नाही, पळाला नाही, गटपास झाला का नाही. त्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा तेज नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला का नाही. त्यानंतर मित्रांनो भुंगा भुंगा नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला का नाही ह्याचा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो मथुरच्या नावाने चिठ्ठी निघाली होती, मग पण मथुर आज या मैदानामध्ये चौधरवाड्याच्या मैदान पाहताना नाही दिसला. नक्कीच मथ मथुर कोणत्या मैदान पा पाहताना दिसेल, कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊयाच. त्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा तेजानं पाहिला का तर मित्रांनो गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तेजा नावाने चिठ्ठी होती, पण यामध्ये तेजा नाही पाहिला तर तर आज बऱ्याच दिवसानंतर दिवाण्याचा कमबॅक झाला आहे आणि दिवाण्या सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो भोंगा भोंगा नक्की कोणत्या गटात पाहिला, कारण नानांच्या नावाने पस्तीस, एकोणचाळीस आणि एक्केचाळीस अशा तीन गटामध्ये चिट चिठ्ठ्या होत्या. तर भोंगा पाहिला नाही तर मित्रांनो भोंगा देखील आज पाहताना नाही दिसला. नक्कीच भोंगा कोणत्या मैदानात येईल, कोणासोबत येईल याची आपण अपडेट अपडेट देऊयाच. तर अशा तिन्ही म्हणजेच भोंगा, तेजा आणि मथुरच्या फिक्स मैदानाची आणि फिक्स पायऱ्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.